किरण सरनाईक.
सभापती महोदय, दिनांक 8 व 9 जुलै रोजी चे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन कपात न करण्याच्याबद्दल माझा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. मान्य सभापती महोदय, शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून अनुदान टप्पा मिळण्यासाठी तीव्र आंदोलन करण्यात आले. त्यासाठी दिनांक 8 व 9 जुलै रोजी महाराष्ट्रातील सर्व शाळा बंद ठेवण्यात आल्या व आनंदाची बाब म्हणजे शासनाने आपल्या महाराष्ट्र राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री यांनी दिनांक 9 जुलै रोजी अनुदान टप्पा देण्याचे मान्य केलेले आहेत. सन्मान्य सभापती महोदय, असे असूनही मान्य शिक्षण संचालकांनी दिनांक 8 व 9 जुलै रोजी जे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी शाळेत गैरहजर होते त्यांचे वेतन कपातीचे आदेश दिलेले आहेत. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आपल्या हक्काच्या मागणीकरता आंदोलन केलेले आहे.
थोडक्यात, थोडक्यात.
या 2 दिवसामधील अध्यापनाचे कार्य सर्व शिक्षक कर्मचारी जादा तासिका किंवा सुट्टीच्या दिवशी करणार आहेत. सध्या माहे जुलैचे वेतन आदेश निघालेले असून त्यामध्ये सर्व वेतन पथक अधीक्षकांनी 8 व 9 जुलैचे वेतन कपात करण्याचे आदेश दिलेले आहेत. मी या पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या द्वारे आपणास विनंती करतो की शासनाने तात्काळ दिनांक 8 व 9 जुलै रोजीचे वेतन कपातीचे पत्र रद्द करण्याचे निर्देश देण्यात यावे. धन्यवाद.